अमळनेर पालिकेच्या निवडणुकीसाठी 13 नोव्हेंबर रोजी सदस्यपदासाठी 19 अर्ज दाखल झाले असून आतापर्यंत सदस्यपदासाठी 24 अर्ज दाखल झाले आहेत. नगराध्यक्षपदासाठी 13 रोजी 2 अर्ज दाखल झाले आहेत. अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या नगराध्यक्षपदासाठी जितेंद्र हरिश्चंद्र ठाकूर यांनी अमळनेर शहर विकास आघाडी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे 2 अर्ज दाखल केले आहेत. गुरुवारी सदस्यपदासाठी 13 उमेदवारांनी 19 अर्ज दाखल केले. यात अफसाना खाटीक, शोभाबाई गढप, भरतकुमार ललवानी, हर्षल संदानशिव, रेखा पाटील, प्रवीण गंगाराम पाटील, विश्वास पाटील, राजेश पाटील, विद्या भदाने यांनी अर्ज दाखल केले. तर शिवसेनेकडून कृष्ण बहारे यांनी अर्ज दाखल केले. अपक्ष म्हणून कल्पना शर्मा, विश्वनाथ पाटील, निलिमा पाटील यांनी देखील अर्ज दाखल केले. अमळनेर शहरातील प्रताप हायस्कूलमध्ये अमळनेर तालुकास्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. 11 ते 13 नोव्हेंबर दरम्यान अमळनेर शहर आणि तालुक्यातील पहिली ते आठवीच्या वर्गाला शिकवणाऱ्या शिक्षकांनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत विविध मूल्य रुजवण्यासाठी विविध उपक्रम कसे घ्यायचे याविषयी माहिती देण्यात आली. प्रशिक्षण वर्गाच्या पहिल्या टप्प्यात सुमारे 235 शिक्षकांनी लाभ घेतला. सोमवारपासून दुसऱ्या टप्प्यातील प्रशिक्षण वर्ग घेतले जाणार आहेत. एकूण 3 टप्प्यात प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. सुधाकर पाटील, श्यामकांत बागड, संगीता बाविस्कर यांच्यासह 8 तज्ज्ञ मार्गदर्शकांनी प्रशिक्षण वर्गात मार्गदर्शन केले. प्रशिक्षण वर्गाची व्यवस्था पंचायत समिती शिक्षण विभागाचे समन्वयक देवेंद्र पाटील, प्रमोद पाटील, अमोल पाटील आणि पंकज काटे यांनी केली. शिवसेना उबाठा गटाचे माजी शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक साहेबराव दादा पवार यांनी असंख्य कार्यकर्त्यांसोबत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी गोरख दगडू पाटील, सागर साळी, खेमचंद बडगुजर, महेंद्र पवार आदी कार्यकर्त्यांचाही प्रवेश झाला. यावेळी माजी नगरसेवक बबली पाठक, अबू महाजन, महेश जाधव, प्रथमेश पवार, साखरलाल महाजन, भरत पवार, मनोज शिंगाणे, पंकज भाऊसार, सुनील भांबरे, किशोर पाटील, पराग चौधरी इत्यादी उपस्थित होते.
खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप कॉलेजचे गणित विषयाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर वंदना पोपटराव भामरे यांचा महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदमार्फत राष्ट्रीय महात्मा फुले शिक्षक पुरस्कार 2025 देऊन सन्मान करण्यात आला. पुरस्कार सोहळा 28 ऑक्टोबर 2025 रोजी स्वर्गीय वि. दा. सावरकर नाट्यगृह, रत्नागिरी येथे संपन्न झाला. पुरस्काराचे स्वरूप प्रमाणपत्र, ट्रॉफी आणि 50,000 रुपये रोख असे आहे. डॉक्टर भामरे यांच्या सामाजिक व शैक्षणिक योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार मिळाल्याने डॉक्टर भामरे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील वावडे येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची निवडणूक बिनविरोध पार पडून दीपक मनीलाल पाटील यांची चेअरमनपदी तर कैलास चुडामन पाटील यांची व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून PS Mahajan व सोसायटीचे सचिव अरुण काशीनाथ पाटील यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडली. नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज कुणबी पाटील समाज बहुउद्देशीय मंडळ अमळनेरतर्फे 16 नोव्हेंबर रविवार रोजी कुणबी पाटील समाजातील गुणवंत विद्यार्थी व समाज बांधवांचा सत्कार सोहळा व समाज मेळाव्याचे आयोजन अमळनेर शहरात करण्यात आले आहे. गलवाडे रोडवर सिद्धिविनायक नगर येथे सकाळी 10 वाजता समाजाच्या नवीन जागेवर हा कार्यक्रम होणार आहे. समाज बांधवांनी सहकुटुंब सहपरिवार या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. अमळनेर शहरातील राजकीय व सहकार क्षेत्रातील दमदार व्यक्तिमत्व प्रभाकर शंकर कोठावदे यांचे वयाच्या 70व्या वर्षी 12 नोव्हेंबरला दीर्घ आजाराने दुःखद निधन झाले. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील लोक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगरसेवक, खानदेश शिक्षण मंडळाचे माजी कार्याध्यक्ष, अर्बन बँक संचालक यांसह पतसंस्था व रोटरी क्लब आदी संस्थांवर अनेक वर्ष ते कार्यरत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, 1 मुलगी, 2 भाऊ, सुना व नातवंडे असा परिवार असून सुधाकर शंकर कोठावदे यांचे ते मोठे बंधू तर सचिन कोठावदे व विनोद कोठावदे यांचे ते वडील होत. अमळनेर शहरातील ड्रॉइंग क्लासला गेलेल्या 17 वर्षीय मुलीला अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेल्याची फिर्याद अमळनेर पोलिसात दाखल करण्यात आली आहे.
शहरातील संताजी चौक माळीवाडा भागात राहणारी 17 वर्षीय मुलगी 12वीत शिकत असून दिनांक 12 रोजी दुपारी 4:30 वाजता ड्रॉइंग क्लासला जाते म्हणून सदर मुलगी घरातून निघाली. त्यानंतर रात्री 8:30 वाजेपर्यंत ती घरी न परतल्याने तिच्या आईने फोन केला असता ती फोन कट करत होती. नातेवाईकांसह आईने क्लासला जाऊन तपास केला असता सदर मुलगी क्लास सुटल्यावर 6 वाजता निघून गेल्याचे सांगण्यात आले. नंतर तिचा फोनही बंद झाला आणि नातेवाईकांकडे तपास केला असता सदर मुलगी मिळून आली नाही. त्यामुळे मुलीच्या आईने अमळनेर पोलिसात मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याचे नमूद करत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे हे करीत आहेत. अमळनेर शहरातील फरशी रोड भागातून 6 रोजी मध्यरात्री 30,000 किमतीची दुचाकी लंपास झाल्याची घटना उघडकीस आली असून अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनजवळील फरशी रोड भागातील रहिवाशी दिनेश संदानशिव हे अमळनेर पालिकेत सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. 5 रोजी रात्री 10 वाजता ते त्यांच्या मित्रांसोबत बाहेर गेले होते. रात्री 12 वाजता घरी आल्यावर त्यांनी त्यांची होंडा युनिकॉर्न कंपनीची मोटरसायकल MH 19 DT 1011 आपल्या राहत्या घरासमोर लावली. सकाळी 6 वाजता उठल्यावर त्यांना त्यांची मोटरसायकल अंगणात दिसून आली नाही. त्यांनी इतरत्र शोध घेतला असता मोटरसायकल कुठेही दिसून न आल्याने त्यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. पुढील तपास police head constable Milind Sonar करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील दहिवद ते सोनखेडी रस्त्यावरील सब स्टेशनजवळ जखमी अवस्थेत 50 वर्षीय इसमाचा मृतदेह 12 रोजी रात्री आढळून आला असून त्याचे मृत्यूचे कारण समजू शकले नाही. याबाबत अमळनेर पोलिसात नोंद करण्यात आली आहे. हेमंत रवींद्र पाटील, राहणार सोनखेडी, तालुका अमळनेर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की 12 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास दहिवद ते सोनखेडी रस्त्यावरील सबस्टेशनजवळ रवींद्र गोकुळ पाटील, वय वर्षे 50, राहणार सोनखेडी, तालुका अमळनेर हा रस्त्यावर संशयितरित्या मृत अवस्थेत पडलेला होता. त्याचे तोंड, डोके व नाकातून रक्त निघून कोणतीही हालचाल न करता रस्त्यावर पडलेला दिसल्याने त्यास ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी त्यास मृत घोषित केले. याबाबत अमळनेर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून मयत रवींद्र पाटील यांचा मृत्यू नेमका वाहनाने धडक दिल्याने झाला की काही घातपात आहे याचा शोध पोलीस घेत आहेत.